मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथे एका इसमास मुलाचा पतंग तुटून नायलॉन मांजा गळ्याला गुंडाळणार होता, पण त्यातून त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली. मागील आठवड्यात याच मुलांचा नायलॉन धाग्याचा पतंग विद्युत तारामध्ये अडकला. त्याच्या ओढाताणीत शॉर्ट सर्किट होऊन पंतनगर व एकतानगरला विद्युत सप्लाय करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरच्या फ्यूज बॉक्समध्ये आग लागली होती. त्यामुळे 3 तास विद्युत पुरवठा बंद होता. या धाग्यामुळे कित्येक टू व्हीलर चालकांचा जीव गेलाय, कित्येक जायबंदी झाले. पूर्ण देशात या धाग्यावर बंदी असताना पतंग शौकीनांना हा धागा कुठून उपलब्ध होत आहे याचा पोलीस विभागाने शोध घेऊन या नायलॉन मांजाच्या संकटातून नागरिकांना अपघातमुक्त करावे ही विनंती आहे.
मी पत्रकार NK Hivrade, Lord Buddha प्रतिनिधी, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. आज सकाळी 11 वाजेच्या दरम्यान मी माझ्या घराच्या गच्चीवर जी फुलझाडं लावलेली आहेत, या फुलझाडांना पाणी देण्यासाठी इकडे आलो होतो आणि या बाजूच्या मैदानामध्ये, इथे बाजूला मैदान आहे, या मैदानामध्ये काही मुलं पतंग उडवत होती. त्यातील एका मुलांचा पतंग कटून आणि तो धागा माझ्या, हा धागा आहे तो, हा धागा माझ्या गळ्याभोवती गुंडाळणार इतक्यामध्ये मी तो सीताफीने बाजूला केला. तर याच टार्गेट मुलांमुळे मागील आठवड्यामध्ये एकतानगर आणि पंतनगरला ज्या ट्रान्सफॉर्मरवरून विद्युत सप्लाय होतो, त्या ट्रान्सफॉर्मरच्या खालचा जो फ्यूज बॉक्स आहे, तर त्या फ्यूज बॉक्सला यांच्या या पतंगाच्या ओढाताणीमुळे शॉर्ट सर्किट होऊन तिथे आग लागली होती. तर या नायलॉन धागा आणि या मांजामुळे या देशामध्ये कित्येक लोक टू व्हीलर धारक, टू व्हीलर चालक किंवा पाठीमागे बसणारे कित्येक मरण पावलेले आहेत, कित्येक जायबंदी झालेले आहेत. तर या धाग्यावर बंदी असताना हा धागा मलकापूर शहरामध्ये पतंग शौकीनांना कुठून उपलब्ध होत आहे याचा पोलिसांनी तपास करावा आणि लोकांना या संकटातून मुक्त करावं. धन्यवाद.